Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वन नेशन वन इलेक्शनसह शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान अन्नदाता आर्थिक उत्पन्न संरक्षण योजना पी एम आशा या पस्तीस हजार कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेसह रब्बी हंगामासाठी पोषण मूल्य आधारित रासायनिक खतांच्या अनुदानासाठी चोवीस हजार कोटी रुपयेही मंजूर करण्यात आले आहेत. येणाऱ्या रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना स्वस्त दरात पीक पोषक म्हणजेच खते पुरवण्यासाठी सरकारने बुधवारी फॉस्फेट आणि पोटॅश असलेल्या खतावर चोवीस हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या अनुदानास मान्यता दिली आहे. या निर्णयाचा उद्देश हा आहे की शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणारी आणि वाजवी किमतीत खतांची उपलब्धता करून देणे हा आहे. सरकार खत उत्पादक व आयातदाराद्वारे शेतकऱ्यांना फॉस्फेट व पोटॅशच्या अठ्ठावीस प्रकारची खते सबसिडीच्या दरात उपलब्ध करून देणार आहे. One nation one election. त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावाला सुद्धा मान्यता दिली आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने वन नेशन वन इलेक्शनचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर केला होता. या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून येणाऱ्या हिवाळी संसदीय अधिवेशनामध्ये हे बिल पास करून कायदा करण्यात येणार आहे. देशात एकाच वेळी निवडणूक होण्याचा मार्ग यामुळे मोकळा होणार आहे. लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.